श्री गुरुदेव मित्रांनो, काल मी सिमुर गव्हाणला माऊलीच्या दर्शनासाठी गेलो होतो आणि माझं दर्शन पण खूप लवकर झालं, हे मला खूप आवडलं. कारण मी काल जाताना सकाळी घरी माऊलीच्या प्रतिमेसमोर हात जोडून सांगितलं होतं की माऊली, आज माझं दर्शन झालं पाहिजे तरच मी येणार. आणि थोड्या वेळाने माझं मन बदललं आणि मी माऊलीच्या दर्शनाला निघालो. तर तिथे पोहोचल्यानंतर अवघ्या 2 तासामध्ये माझं दर्शन झालं. तर मित्रांनो, तिथं माऊलीनी एक मुलींसाठी खूप छान संदेश दिला, ते मला खूप आवडला. माऊलींनी सांगितलं की मुलींनी पिझ्झा, बर्गर वगैरे असे जे चायनीज आहेत ते खाऊ नये, कारण ते पुढे चालून त्यांना मुलं होण्यासाठी खूप हानिकारक आहे असे माऊलींनी म्हटले आहे. कारण 14 वर्ष 4 दिवसानंतर मुलींना मासिक पाळी आलीच पाहिजे. तर ते हे जे चायनीज वस्तू आहेत हे खाल्ल्यामुळे त्यांना हे मासिक पाळी वेळेवर नाही येणार असं माऊलींनी सांगितलेलं आहे. तरी मुलींनी लक्षात ठेवा, चायनीज वस्तू खाऊ नका. जे बी असेल ते पिझ्झा, बर्गर वगैरे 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 लक्षात ठेवा. धन्यवाद.